मराठ्यांनो, कधीतरी राजपुतांनो, तुम्ही शेतकरी असाल, कामगार असाल, बीडीवाले असाल, तुम्ही भंगारवाले असाल, तुम्ही काही कामं करा, पण कधीतरी तुम्हाला तुमच्या अवलादीची जाणीव झाली पाहिजे. मी छत्रपती शिवाजी महाराजांचा मराठा आहे, मी महाराणा प्रताप सिंहाचा वारस आहे, याची आठवण ठेवली पाहिजे. आणि जर तुम्हाला होत नसेल बापा हो, मग तेच रुमनन, तेच कोयप, तोच वखर, तेच खुरप, हा, तेच मुस्क. म्हणून मला काय म्हणायचंय, शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांनो, मी नुसतं आग लावानं काम करत नाही. मी स्वतःच बारूद आहे, जठे गो तठे स्फोट होई जास. त्या स्फोटमा मी कवय मरी जासू मना भरोसा नाही. यमराजा मना आवती भोवती येला लयसन फिरी रायना, आते गवत उगेले तो चारी बी रायना. हा, आणि मला एक दोन डाव भेटणं बी होता. मी तेले राजूमामा दुकानवर लयसन दारू बिरू पाजी, मटण हॉटेल घाल दिनं, तो चालना ग्या परत. बरोबर? म्हणून काही चिंता करू नका. अरे 40 मध्ये बी माणसं मरतो, मलेरिया, टीबी, कॅन्सर, कोलरा होऊन. अरे मी 67 वर्ष जगलो म्हणजे केवढी मेहरबानी माझ्यावर देवाची. अरे काय त्या देवाची मेहरबानी बाप, मी ते कोणले पाणी बी टाकत नाही, नारळ फोडत नाही, बळजबरीने फोडा लावा म्हणून. नाही तर मी कोणत्याच देवले नारळ फोडत नाही, कारण देवले विचार आहे की दोन तीन डाव, काय रे देवबा तुले काय लागी? ओ येडा, ऐ बट मनस आहे, तू काय मला दिशे हलकट माणूस, ऐ? तू मला फुल बी चढावू देत नाही, प्रसाद बी चढावू देत नाही, नारळ बी फोडू देत नाही. म्हणे का बरं? अरे बट मनुष्य ना यार, असं तुमना धर्मामा सांगेले ना, सगळी सृष्टी परमेश्वर निर्माण केली, मला बी केलंय, तो मला जेवढं त्याला इच्छा असेल तेवढं जगू देईन. आणि जर समजा त्याची इच्छा संपली, मी कितला बी काचना पिंजरामा राहिलो उद्धव ठाकरे तर जगसू का? काचना पिंजरामा ठी दिनं बा मन बायकोनी मला मधमा, तू कोण संगे बोलू बी नको, जीव बी नको, तुला अशी येते बुंगरा माहीन रस दिसूत, जिवंत राही का माणूस? तर म्हणून म्हणतो, ईश्वराच्या कृपेने तुम्ही जगत आहात, म्हणून तुम्ही लोकांनी हिंमत ठेवा. आता तुम्हाला जर साखर कारखाना चालू करायचा असेल तर आता तुपकर साहेब मार्गदर्शन करतील, पण या लोकांना शहाणं करायचं असेल तर यांच्या विरोधात मतदान करणं हाच तुमचा खरा अधिकार आहे. लोकशाहीमध्ये मतदान हे मोठं शस्त्र आणि अस्त्र आहे, हे लक्षात ठेवा. जर तुम्ही आता थोडंसं खिचडीवर आणि गावठीवर जर समजा बोलून गेले आणि हरामखोरांना, चोरांना जर मतदान केलं, नवीन अशी सभा घेऊ नका भाऊ, तुमले काही गरज नाही असं आमले दिखी जाई. नवीन काही सभा लेवानी गरज नाही, नुसतं रडत बटानं, मायो मायो मना मरी ग्यावा आंडोर, मना मरी ग्यावा नवरा, असं काही रडा माहिती जी मर्दानगी अशी ना, ताराबाई सारखी घोडावर बटणी, तलवार घेऊन खटा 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 कापत बसणे. लक्ष्मी सारखी, हा, मना आंडोर मरी ग्या, अमुक करा, काय करू? काय नाही हो, घोडावर बटणे, किल्लावर उडी मारीन, दन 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 कापत बसणे. मरण ते सगळं असलं. म्हणून मला असं म्हणायचंय, तुमच्याकडे आता जो अधिकार आहे मतदानाचा, तो तुम्ही बजावला पाहिजे.